सिंदेवाही वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या गाव आणि शेतशिवार परिसरात वन्य हिंस्त्र प्राण्यांचा वावर दिसून येत आहे. दोन दिवसाअगोदर गडमौशी आणि लोणवाही परिसरात वाघांचा वावर दिसून आल्याची घटना उजेडात आली. आता नवरगाव परिसरातील मिनघरी पांढरी हुडकी शेतशिवारात वाघीण आणि अस्वलीचे पनमार्ग आढळून आले आहेत. तर काहींना वाघिणीचे दर्शन झाल्याने फोटो कॅमेऱ्यात कैद केले आहेत. त्यामुळे या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नाचनभट्टी बेटातील मिनघरी शेतशिवारात मागील आठवडाभरापासून पट्टेदार वाघीण आणि तिचे दोन बछडे आणि अस्वलाचा वावर दिसून येत आहे. याच परिसरात पंधरा दिवसांअगोदर बिबट्याचाही वावर आढळून आला होता. आता पट्टेदार वाघीण आणि आपल्या दोन बछड्यांसह भटकंती करीत असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यातल्या त्यात या परिसरात अस्वलही अनेकांना आढळून आली आहे. हा परिसर जंगल परिसर नसून पांढऱ्या दगडांची टेकडी असल्यामुळे हिला पांढरी हुडकी असे संबोधले जाते. याच परिसरात तांबा धातू खाण संशोधनाचे ड्रिलिंगचे काम सुरू आहे. त्यांनाही वाघाचे अस्तित्व आढळून आले असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेत शिवार परिसरात जाणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये भीतीजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे वन विभागाने वन्य हिंस्त्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमध्ये केली जात आहे.